सुरुवातीला महत्त्वाची बातमी जरांगेंच्या संदर्भातील. मनोज जरांगे विरुद्ध टीम देवाभाऊ असा सामना आज दिवसभर रंगला. जरांगेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख करताना शिवी दिली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांना आई बहिणीवरून शिव्या देणार असाल तर जरांगेंची जीभ हासडू असा थेट इशारा भाजप नेत्यांनी दिला. जरांगे यांच्यावर टीका करणाऱ्या नेत्यांना जरांगे यांनी सुद्धा तितकंच जोरदार उत्तर दिलेलं आहे. आपण पाहुयात.
यायचं देवेंद्र फडणवीस त्याच्या, यायचं देवेंद्र फडणवीस त्याच्या, यायचं देवेंद्र फडणवीस त्याच्या.
जरांगे आक्रमक झाले की जरांगेंच्या तोंडी बऱ्याच शिव्याही येतात. जरांगे बोलत होते डीजे बंदीबाबत. उच्च न्यायालयानं डीजेवर बंदी घातली, त्याचा संबंध जरांगेंनी मुख्यमंत्र्यांशी जोडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख करण्याआधी त्यांनी अशीच एक शिवी घातली. याआधी जरांगेंनी फडणवीसांना आई बहिणीवरनं शिव्या दिल्या होत्या, ज्यामुळे जरांगेंविरोधात भाजपचे नेते चांगलेच आक्रमक झाले. जरांगेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आई बहिणीवरनं शिव्या दिल्या तर जरांगेंची जीभच हासडून टाकू असा इशारा भाजप नेत्यांनी दिलाय.
जरांगेने आरक्षणाची लढाई लढावी, पण ती लढत असताना आमच्या फडणवीस साहेबांच्या आईबद्दल अगर अपशब्द बोलण्याची हिंमत करत असेल तर ती वळवळणारी जीभ हातात काढून देण्याची ते सामर्थ्य आमच्यासारख्या 96 कोळी मराठ्यांमध्ये आहे.
आणि तुम्हाला निवडणुका आल्या की राजकीय भांडवल फुटतं आणि आरक्षणाचं तुमची नौटंकी सुरू होते. जर तुम्ही याच्यापुढे देवेंद्रजी आणि त्यांच्या आईबद्दल एक अपशब्द जरी बोललात तर तुम्हाला तुमच्या भाषेत उत्तर द्यायला आम्ही कमी करणार नाही. हा माझा इशारा तुम्हाला आहे, हे समजून चला.
मराठा समाज महाराष्ट्रात मोठा आहे, मराठा समाजाची ताकद आहे, ती जशी काय माझ्या बापाची जायदाद आहे अशा भूमिकेतनं त्या ठिकाणी आपण जर बोलणार असाल त्या ठिकाणी त्याला सोडणार नाही. अरे तू कोण जरांगे? त्याच्यामुळे मला वाटतं आपल्या मर्यादेत या ठिकाणी राहा, नाहीतर जरांगे तुलाही आम्ही सोडणार नाही.
मुख्यमंत्री कोण व्यक्ती आहे यापेक्षा मुख्यमंत्री पद जे आहे हे संविधानिक पद आहे, त्याचा मानसन्मान प्रत्येकाने राखला पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये कुणालाही आंदोलन करण्याच्या, आपल्या मागण्या मागण्याचं, आणि म्हणूनच आपण आता बघा, कुणावर आरोप करणं किंवा कुणाच्या विरुद्ध बोलणं याच्यामध्ये सभ्यता असली पाहिजे.
मनोज जरांगेंनी मुख्यमंत्र्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावरनं भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन आणि जरांगे यांच्यातही जुंपली आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्रजी फडणवीस यांच्या आईबद्दल अपशब्द वापरले. शिवराळ भाषेमध्ये देवेंद्रजींच्या आईबद्दल वापरलेले शब्द हे अतिशय चुकीचे आहेत.
त्यावेळेस माझ्यात पोलिसाला हाणलं म्हणले होते. त्यावेळेस आमची आई नव्हती का? त्यावेळेस नव्हती आमची आई? कोण प्रवक्ता आणि फरवक्ता शेण खातो कामान धामाचा.
भाजप नेत्या चित्रा वाघ यांनीही जरांगेंचा समाचार घेतला. सुसंस्कृत महाराष्ट्र जरांगेंना माफ करणार नाही. डीजेवर बंदी घातली मुंबई उच्च न्यायालयानं. कायद्याच्या अंमलबजावणीची जबाबदारी पोलिसांवर आणि जरांगे घसरतायत मुख्यमंत्र्यांच्या आईवर. असं करणारा छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा असूच शकत नाही, असं ट्विट चित्रा वाघ यांनी केलं. चित्रा वाघ यांनी जरांगेंविरोधात ट्विट करताच जरांगेंनी चित्रा वाघ यांनाही इशारा दिलाय.
3-3 4-4 वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या, तो झोपली होती का तू? तेव्हा नाही तुला आमची आई दिसली? तेव्हा नाही का तुझी जात जागी झाली? कवर खेटरसाठी रे कुणाच्या नादी लाग माय लागेल नको तू. हा, तू बाई येत आमजवळ बी बाय आहेत, ते शिकू नको तसलं. आमच्या आई बहिणीवर 307 केली, तू आयर केल्यावर जमन का? आणि लईच माया नादी लागली मी तो सगळं का उचकीन. हा.
भाजप नेत्यांबरोबरच ओबीसी नेतेही मनोज जरांगेंविरोधात आक्रमक झाले.
हे जे मनोज जरांगेचे हे जे सगळं चाललेलं आहे धमकेबाजी आणि सरकारचा कायदा न मानणं, सरकारला डायरेक्ट चॅलेंज करणं हे नक्षलवादापेक्षा वेगळं नाहीये. त्यामुळे या मनोज जरांगेवर राष्ट्रीय सुरक्षा कायदा लावण्यात यावा, नक्षलवादाची त्याला नक्षलवादी जाहीर करण्यात यावं.
मुख्यमंत्र्यांच्या आईवरनं वक्तव्य केल्यावर गदारोळ झाल्यानंतर जरांगे म्हणाले, मी असं बोललोच नाही, बोललो असेल तर शब्द मागे घेतो.
नाही, मी बोललोच नाही ना आईवर, कुठं काय बोललो? बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागं घेऊ, काय झालं? मी बोललोच नाही आईवर, बोललोच नाही मी त्यांच्या.
तुम्ही शिवी दिली असं ती व्हायरल होते.
ते शब्द मागं घेतो, बोललो असेल तर. मी बोललोच नाही, पण ते शब्द मागं घेतो, काय त्याला? पण आरक्षण द्या म्हणा मग.
27 ऑगस्टला निघून 29 ऑगस्टला मुंबईत येण्यावर जरांगे ठाम आहेत. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतनं हटणार नाही, असा इशारा जरांगेंनी दिलाय. जरांगेंचं हे आंदोलन सरकार कसं हाताळणार हे थोड्याच दिवसात कळणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.